नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण व्यवसायाबद्दल परत एकदा बोलणार आहोत. म्हणजे आपल्याकडं जो व्यवसाय आहे, सर्वप्रथम कंपनीचं नाव सांगते. श्रीलाभ एंटरप्राइजेस कंपनीचं नाव आहे. कंपनी फक्त पूजा सामग्री प्रोडक्शनमध्येच काम करते. आता याच्यामध्ये भरपूर सारे जे प्रोडक्ट्स आहेत आपल्याला ते हँडमेड, म्हणजे आपण जास्त करून हँडमेडमध्येच काम करतो, कारण की हँडमेडचा जो डिमांड आहे ते मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात आहे. मग ऑलरेडी ही कंपनी 2017पासून कार्यरत आहे. आता यामध्ये भरपूर महिला आपल्याकडे जॉईन पण आहेत आणि चांगल्या प्रकारे कामही करत आहेत. सर्वप्रथम हे सांगेल की प्रोडक्ट जर चांगलं असेल तर मार्केटमध्ये सेल होतं. म्हणजे याचा अर्थ असा असतो की तुम्हाला प्रोडक्ट्स तयार करताना तुम्हाला चांगल्याच क्वालिटीचं प्रोडक्ट्स तयार करणं गरजेचं आहे. आता व्यवसाय जर करायचा म्हटलं तर गुंतवणूक ही आलीच, पण मोठमोठ्या मशिनरी घेऊन बऱ्याच महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून मशिनरी घेतलेल्या आहेत, प्रोडक्ट्स पण तयार केलं, पण त्यांना मार्केट नाही भेटलं किंवा त्यांना मार्केट करण्यासाठी वेळ नाही आहे, बरोबर आहे. मग सर्व महिला काय पाहतात की बाबा मार्केटिंगची कटकट नको, प्रोडक्ट्स बनवायला आम्ही तयार आहोत. मग आता श्रीलाभ एंटरप्राइजेसनी तुम्हाला खूप कमी मेंबरशिपमध्ये हा व्यवसाय देण्याचा प्रयत्न करत आहे. सर्व मार्केटिंग ही कंपनी करते. जी तुम्ही मेंबरशिप फीज भरत आहात त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होतात, म्हणजेच मार्केटिंग होतं, भरपूर सारं मार्केटिंग पण करावं लागतं. तर या मेंबरशिपमध्ये तुम्हाला मेंबरशिप जी आहे आपल्याकडे 850 रुपयापासून ते 5000च्या पुढेसुद्धा आपली मेंबरशिप आहे. आता 850 रुपये म्हणजे कसं, कारण की जर एखाद्या महिलेला जर वाटलं की माझ्यासोबत काही फ्रॉड झाला तर म्हणजे पहिला प्रश्न हाच असतो फ्रॉड, तर तुम्ही 850 रुपयापासून सुद्धा ट्रायल करू शकतात. पण ज्या महिलेला कंपनीवर बरोबर विश्वास आहे की बाबा कंपनी आपल्याला माल प्रोव्हाइडच करणार आहे, पेमेंटही प्रोव्हाइड करणार आहे, तर ती महिला डायरेक्टली तिने व्यवसाय सुरू केला तर तिच्यासाठी उत्तम असेल, कारण की तिचा जो जाणारा वेळ आहे तो जाणार नाही. ठीक आहे. आणि प्रोडक्ट्स हँडमेड असल्यामुळं हे प्रोडक्ट्सला मार्केटमध्ये डिमांड आहे. आता तुम्ही आम्हीच बघू ना की आपण सणांमध्ये आपल्याला लागतं काय, वाती, फुलवाती. आपण गणपती, आता जस्ट गणपती गेले, बरोबर आहे. आता लगेच दसरा येतो, दसरा झाला की दिवाळी येते, म्हणजे एवढे कंटिन्यू सण तर येतात, पण आपण रोज डेली आपल्या घरामध्ये दिवा हा लागतोच, म्हणजे हे प्रोडक्शन गरजेचं आहे. आता याच्यामध्ये आपण आपल्या प्लॅनबद्दल थोडक्यात बोलूयात, ठीक आहे. 850च्या प्लॅनमध्ये सरळ सरळ 850 रुपयाची जॉईनिंग करायची आहे तुम्हाला. तुम्हाला सॅम्पल कॉटन येतं, त्यासोबत सोबत कंपनी तुम्हाला काही सरप्राईज म्हणून गिफ्ट पण पाठवून देते की तुम्ही कंपनीला जॉईन झाला आहात म्हणून. दुसरी गोष्ट, तुम्हाला त्याच्यामध्ये फक्त फुलवादी तयार करायला मिळतात, ॲज अ ते लूज पॅकिंग असते, म्हणजे किलोमध्ये तुम्हाला माल तयार करायचा आहे आणि किलोमध्ये कंपनीला प्रोव्हाइड करायचा आहे, ठीक आहे. पण आता आपण इथे महिला व्यवसाय करायचा आहे म्हणून जॉईन होतो, बरोबर आहे. म्हणजे मिनिमम एखाद्या महिलेची अपेक्षा काय असते, जर तुम्ही बाहेर कामाला गेलात तर तुम्हाला जास्तीत जास्त 8 8,000 रुपये, 7 ते 8 हजार रुपये तुम्हाला सॅलरी मिळते. पण तिथे तुम्हाला सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुम्हाला तिथे अडकून बसावं लागतं, बरोबर आहे. पण जर तुम्ही तेच काम जर तुम्ही घरामध्ये केलात तर तुम्हाला तिथे अडकून बसण्याची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार, तुम्हाला वाटलं सकाळी करायचे सकाळी, संध्याकाळी करायचं संध्याकाळी, दुपारी करायचं दुपारी, तुम्ही या वेळेमध्ये तुम्ही तुमचं काम आवरून हे काम करू शकता. ठीक आहे. आता आपण डायरेक्टली आता व्यवसायाच्या जॉईनिंगकडे बघूयात. ठीक आहे. पहिली गोष्ट, पहिला जो आपला ID आहे तो आहे, मी तुम्हाला सिल्वर तर सांगितला, म्हणजे नुसतं ट्रायल बेस आहे तो ID 850 रुपयाचा. आपण गोल्ड IDमध्ये येऊयात. गोल्ड ID आहे 1700 रुपयाची, म्हणजे तुम्हाला काय करायचे, 1700 रुपयाची मेंबरशिप घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला फक्त मेंबरशिपच मिळते, तुम्हाला कच्चं मटेरियल त्यानंतर खरेदी करायचं आहे. कच्चं मटेरियल जरी तुम्ही खरेदी करत असाल तर त्याचा पैसा तुम्हाला रिटर्न येऊन जातो. त्याच्यामुळं आपण या विषयामध्ये कच्च्या मटेरियलचा पैसा गृहीत धरणं हे गरजेचं नाही आहे, कारण की तो पैसा तुम्हाला रिटर्न येणारा असतो. आता याच्यामध्ये तुम्हाला एक टार्गेट दिलं आहे कंपनीनं की बाबा तुम्ही 8,000 पॅकेट म्हणजे तुम्हाला माल तयार करायचा आहे आणि पॅकिंग पण करायचे. जर तुम्ही एका महिन्यामध्ये 8,000 जर पॅकेट कंपनीला तुम्ही प्रोव्हाइड करत असाल तर कंपनी तुम्हाला 5,000 रुपये सॅलरी देते. ठीक आहे. त्याचबरोबर तुम्ही कंपनीचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायाचं स्टेटस जर तुम्ही म्हणजे प्रत्येक दिवशी 30 दिवस जर तुम्ही कंपनीचं स्टेटस जे आहे जर तुमच्या स्टेटसला ठेवत असाल तर कंपनी तुम्हाला त्याचे 150 रुपये मंथली देते. पण असे 150 रुपये तुम्हाला फक्त 2च महिने कंपनी देऊ शकते. त्यानंतर तुम्ही जे स्टेटस ठेवतात त्याच्यामध्ये बऱ्याचशा महिलांना त्या कामामध्ये इंटरेस्ट पण येतो आणि ते तुम्हाला चौकशीही करतात. जर तुम्ही त्यांना व्यवस्थित इन्फॉर्मेशन देऊन त्यांना जर तुम्ही जॉईन करून घेतला तर तुम्हाला त्याचं कंपनी कमिशनसुद्धा प्रोव्हाइड करते. एकंदरीत तुम्हाला कंपनी कमीत कमी एका 1700 रुपयाच्या IDमध्ये तुम्ही कमीत कमी 6,000 ते 7,000 रुपये इन्कम महिन्याला घेऊ शकता. आता याच्यामध्ये दुसरा ID आहे डायमंडचा. ठीक आहे. डायमंडचा जो ID आहे तो आहे 2800 रुपयाचा. यामध्ये तुम्हाला फुलवात, लांबवात आणि वस्त्रमाळ हे तिन्ही प्रोडक्ट्स मिळून जर तुम्ही कमीत कमी 8,000 जर पॅकेट केले तर इथे तुम्हाला जी सॅलरी आहे ती वाढून जाते. म्हणजे तुम्हाला इथे 5,000च्या ऐवजी 6,000 रुपये मिळतात आणि 2 महिने तुम्हाला 300-300 रुपये स्टेटसचे दिले जातात. आता याच्यामध्ये फरक असा आहे की काम तर 1700वाल्यांना पण तेवढंच करायचं आहे, 2800वाल्यांना पण तेवढंच करायचं आहे, पण इथे पैसे वाढवून मिळाले तुम्हाला. ठीक आहे. आता कोणी म्हणत असेल आमचं जर टार्गेटच कंप्लीट नाही झालं तर टार्गेट जर कंप्लीट नाही झालं तर तुमचं मायनस प्लस म्हणजे जे काही कॅल्क्युलेशनमध्ये बसत असतील पैसे, समजा 5,000च्या ऐवजी 4,000, 3,000, तर ते तुम्हाला पे केले जातात. असं नाही आहे की कंपल्सरी तुम्हाला टार्गेट कंप्लीट करणंच गरजेचं नाही. ठीक आहे.
त्यानंतर आता एक लास्ट आणि मोठा आयडिया आहे, तो म्हणजे 5,000चा. मला तरी असं वाटतं की 5,000 आपण व्यवसाय, आता मला सांगा, आपण जर साड्या जरी खरेदी करायला गेलो तर सध्याच्या सिच्युएशनमध्ये तर कमीत कमी आपण 3,000 4,000 फक्त आपल्या साड्यांसाठी खर्च करतो. हा तर व्यवसाय आहे, हा तर तुम्हाला एक तुमच्या मंथली इन्कम तुम्हाला देणार आहे, बरोबर आहे. जर तुम्ही 5,000 रुपयाचं जर ID घेतला, त्याचा आपण त्याला फ्रँचायझी बोलतो, म्हणजे इथे तुम्हाला कमिशन्स पण जास्त असतात आणि काम कमी असतं आणि इन्कम जास्त असतं. जसं की एक्झाम्पल, प्रत्येक दोन्ही आयडियांना आपण 8,000 8,000 पॅकेट सांगितले, पण जर तुम्ही ॲज अ जसं आपण त्याला फ्रँचायझी नाव दिले, जर तुम्ही फ्रँचायझी ID घेतला तर तुम्हाला फक्त 7,000 पॅकेट तयार करायचे आहेत आणि सॅलरीसुद्धा तुम्हाला किती मिळणार आहे, 7,000 रुपये, है ना. म्हणजे इथे तुमचं काय झालं, इन्कम वाढलं. आता त्याचबरोबर 30 दिवस जर तुम्ही कंपल्सरी स्टेटस ठेवताय 3 महिने, तर तिथे तुम्हाला 500 500 500 3 महिने तुम्हाला 500 500 रुपये कंपनी प्रोव्हाइड करते, त्याच्यापेक्षा जास्त प्रोव्हाइड करू शकत नाही. 3 महिने मात्र तुम्हाला स्टेटस ठेवल्यामुळं कंपनी 500 500 रुपये पे करते. म्हणजे एक्झाम्पल आपण पकडून चालूयात, 5,000चा जर तुम्ही ID काढलात, ठीक आहे. आता तुम्ही आपण असं पकडून चालूयात की 100च पॅकेट तयार केले, 100, आपण 100 खूप कमी धरतोय, रोज जरी 100 पॅकेट केले तरी तुम्हाला 3,000 रुपये आणि हे वरचे 500 रुपये. आपण 100 पॅकेट म्हणजे फक्त 1.5 ते 2 तासाचं काम पकडलं याच्यामध्ये. ॲज आपल्या प्रॅक्टिसवर डिपेंड आहे की आपण किती फास्ट प्रोडक्ट तयार करतो. आपण खूप कमी प्रोडक्शन धरलं म्हणजे आपलं सगळं टाईमपासमध्ये जरी आपण म्हटलं की ठीक आहे बाबा डेली नाही, आपण थोडंसं 1.5-2 तास जरी दिला तरी तुम्ही 100 पॅकेट तर इझी आरामात बनवू शकता. तर आपण 100च पॅकेट दिली 5,000च्या IDमध्ये, 3,000 म्हणजे तुम्ही महिन्याचे म्हणजे एका महिन्यामध्ये 3,000 पॅकेट कंपनीला प्रोव्हाइड केले तर कंपनी तुम्हाला किती देईल, 3,000 रुपये. आणि स्टेटसचे किती देईल, 500 रुपये. म्हणजे किती झाले इथे टोटल, 3,500 रुपये, बरोबर आहे. मग आता मला सांगा अजून एक गोष्ट, जर एखाद्या महिन्यामध्ये तुमचा एक जरी मेंबरशिप जॉईन झाली आणि त्याचे तुम्हाला कमिशन एक्झाम्पल 500 रुपये ते भेटले तर इथे किती झाले तुमचे टोटली 4,000 रुपये. इथे कंपनीचं तुम्ही किती दिवस काम करता याचं बंधन नाही आहे, ठीक आहे. मग आता याचं जर बंधनच नाही आहे तर बंधन नाही आहे तर एक कॅल्क्युलेशन साधारण धरा, तर तुम्ही 12 महिन्याचे किती पैसे घ्यायला लागलात. आपण इथे 4,000 रुपये पकडूयात. 4,000 रुपये जर आपण महिन्याचे घेतो तर आपण 12 महिन्याचे किती घेतो आहे, 50,000 रुपये आपण घेतोय. म्हणजे तुम्ही गुंतवणूक किती केली, म्हणजे तुम्ही टाकले किती मेंबरशिपचे, 5,000 रुपये. त्याच्यातही तुम्हाला गिफ्ट्स वगैरे मिळून जातं, ट्रेनिंग मिळून जाते, अनुभव येऊन जातो, तुम्ही स्वतःचा व्यवसाय करू शकता, तितका अनुभव चांगला तुम्हाला येऊन जातो. तर तुम्हाला वर्षाचे 50,000 रुपये मिळतात. म्हणजे टाकले किती होते, 5,000 रुपये. आता एक आपण एक्झाम्पल घेऊयात, तेच 5,000 रुपये आपण बँकेत नेऊन टाकले तर आपल्याला वर्षाचं व्याज किती येतं, खूप झालं 5%, म्हणजे वर्षाचे 5%. म्हणजे एक वर्ष जर आपण 5,000 रुपये आपल्या बँकेत ठेवले तर किती यायला लागले आपल्याला? फक्त 500 रुपये. पण तेच 5,000 रुपये जर आपण गुंतवणूक केली किंवा मेंबरशिप घेतली आणि त्याच्यावर थोडंसं काम केलं तर तुम्ही कमीत कमी 4 ते 5 हजार रुपये महिना 2 ते 3 तास काम करून इझी घेऊ शकता. ठीक आहे. आता राहिली गोष्ट कंपनी प्रोडक्ट्स खरेदी करेल का, तर ज्यांच्या ID 5,000चे असतात त्यांना कंपनी एक ॲग्रीमेंट करून देते. ठीक आहे, ॲग्रीमेंट करून देते की बाबा तुमचा माल आम्ही खरेदी करू, फक्त एकच डिमांड आहे की माल चांगला आला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला ट्रेनिंग देऊ. पण ते ट्रेनिंग घेण्याचं काम काय आहे तुमचं, आमचं काम आहे देण्याचं, तुमचं काम आहे घेण्याचं. तो व्यवस्थितपणे तुम्हाला ती ट्रेनिंग घ्यायची आहे. म्हणजे ही आहे आपल्या मोठ्या IDचं कमाल. आता त्याच्यामध्ये तुम्ही 850ची, 1700ची किंवा 2800ची कुठलीही पण तुम्ही ID घेऊ शकतात आणि तिन्ही आयड्यांमध्ये तुम्हाला स्टेटसचे पैसे मिळणार आहे फक्त 2 महिने 3 महिने, त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला मिळणार नाही. हां, तुम्ही स्वतः व्यवसाय करत करत जर तुम्ही दुसऱ्या महिलांनाही व्यवसाय देत असाल तर तुम्हाला याचं कमिशन कंपनी देते. ठीक आहे. आता राहिली गोष्ट आपण रॉ मटेरियलची, तरीही आपण रॉ मटेरियलची चर्चा करूयात. जर तुम्ही 1,000 रुपयाचं रॉ मटेरियल खरेदी केलं तर कमीत कमी तुमचे 1,000 रुपयामध्ये 1,000 पॅकेट तयार होतात. आता तुम्ही ते रॉ मटेरियल किती खरेदी करायचं आहे ॲज अ तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही ते रॉ मटेरियल किती खरेदी करू शकतात. खरेदी केलेल्या रॉ मटेरियल पैसे तुम्हाला वापस मिळतात, मेंबरशिपचे पैसे तुम्हाला वापस मिळत नाही. ठीक आहे, thank you.